आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत बालकल्याण समितीचा कारभार चालवला जातो. प्रत्येक जिल्ह्याला पाच सदस्य असतात. पीडित बालकांना योग्य न्याय मिळावा आणि त्यांचे हक्क मिळावेत यासाठी ही समिती कार्य करते. जालना येथे देखील पाच सदस्यांची समिती आहे. त्यांना न्यायाधीशांचा दर्जा असतो. सध्या या पाचपैकी तीन महिला सदस्य न्यायासाठी शासनाच्या विविध विभागांमध्ये चपला झिजवत आहेत. त्यामुळे बालकांच्या कल्याणाचा तर विषयच नाही. एक मात्र खरे की कार्यालयात न येता घरी बसून फुकट पगार घेणाऱ्या सदस्यांमुळे आणि कार्यालयाच्या बाहेर होणाऱ्या देवाणघेवाणीतून सध्या बालकल्याण समिती चांगलीच चर्चेत आहे. समितीच्या सदस्यांवर तर गुन्हा दाखल झालाच आहे, परंतु शासनाने नियुक्त केलेल्या चार सदस्यांच्या समितीने देखील तेरी भी चूप मेरी भी चूप असं म्हणत गोलमोल अहवाल दिला आहे. त्यामुळे या अहवालातून हितसंबंधच जोपासले की काय अशीही शंका आता वाटायला लागली आहे. दरम्यान आता हे प्रकरण राज्य महिला आयोगाकडे गेले आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna किंवा प्ले स्टोअरवरून आमचे E D T V Jalna हे ॲप डाउनलोड करा. E D T V news, Jalna.